नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत साप्ताहिक राशिभविष्य 4 ऑगस्ट ते 10 ऑगस्ट 2025. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल वर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. मेष, सप्ताहात होणारा शनिमंगळ योग मोठा खर्च करणारा राहील. पोटाचे विकार संभवतात. धार्मिक विधी, देवदर्शन या काळात होईल. सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घ्याल. वृषभ, कोर्ट कचेरी वादविवादापासून यावेळी दूर राहावे. भागीदारीच्या व्यवसायात कटकटी संभवतात, मात्र वारसा हक्कातून मोठा लाभ होणार आहे. कमी श्रमातून मोठे लाभ होतील. शेअर्स सारख्या व्यवसायात यावेळी नुकसान संभवते. मिथुन, वरिष्ठांशी मतभेद होण्याची देखील शक्यता राहील. घरातील ज्येष्ठांची मात्र काळजी घ्यावी लागेल. घर, जागा, मालमत्तेवरून वादविवाद संभवतात. कोर्ट कचेरीचे प्रश्न सामंजस्याने सुटतील. भागीदारी व्यवसायात देखील फायदा होईल. आरोग्य सांभाळावे. कर्क, परदेशातील नोकरीसाठी प्रयत्नांना तुम्हाला यश मिळेल. व्हिसा, पासपोर्ट संबंधीची कामे मार्गी लागतील. मोठे प्रवास, परदेशगमन याची संधी मिळेल. मात्र याच काळात वैवाहिक जीवनात कटकटी संभवतात. भागीदारी व्यवसायामध्ये देखील नुकसान संभवते. सिंह, जागा, घर, मालमत्तेच्या व्यवहारात कटकटी संभवतात. आर्थिक व्यवहार या काळात जपून करावेत. घर, जागेमध्ये तुमचे पैसे अडकतील. कुटुंबात कलह होण्याची देखील यावेळी शक्यता राहील. प्रवास जपून करावेत. कन्या, सप्ताहात राशीतून होणारा शनिमंगळ योग आरोग्याशी संबंधित चिंता वाढवणारा राहील. जोडीदाराशी खटके उडतील, मात्र घरी धार्मिक विधी होतील. मोठ्या व्यक्तींचा देखील पाहुणचार होईल. मान सन्मान मिळेल. तूळ, सप्ताहात कौटुंबिक कलह संभवतो. मोठे खर्च झाल्याने आर्थिक ताण वाढणार आहे. कर्जाच्या कामात देखील अडथळे येतील. प्रवासात किमती वस्तूंची मात्र काळजी घ्यावी लागेल. चोरांपासून देखील सावध राहावे लागेल. खरेदी विक्रीमध्ये या काळात नुकसान संभवते. वृश्चिक, सप्ताहात आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. मित्र आणि सहकाऱ्यांशी मतभेद संभवतात. वसुली येणे लांबणीवर पडेल. आर्थिक व्यवहार थोडे कटकटीचे होतील, मात्र मोठे लाभ होतील. पेन्शन, विमा यातून देखील लाभ मिळणार आहे.
धनु, वरिष्ठांशी मतभेद टाळावेत. महत्त्वाच्या कामात अडथळे, विलंब संभवतात. मात्र तरुणांचे विवाह जमतील. भागीदारीच्या व्यवसायाची देखील संधी मिळेल. कुटुंबातील ज्येष्ठांची मात्र काळजी घ्यावी लागेल. मकर, जुनी येणी वसूल होतील. मात्र वादविवादातून मोठी कामे होतील. मोठे प्रवास देखील होतील. व्हिसा, पासपोर्ट संबंधीची कामे मार्गी लागतील. नोकरीत चांगले बदल होतील. हाताखालच्या लोकांकडून देखील चांगले सहकार्य मिळेल. कुंभ, नवीन व्यवसायासाठी प्रयत्न होतील. नोकरीमध्ये खंड पडेल. आरोग्याच्या देखील तक्रारी या काळात संभवतात. कामामध्ये थोडी दगदग वाढणार आहे. मात्र मित्र, सहकारी यांची देखील मदत होईल. शेअर सारख्या व्यवसायात दिलासा मिळेल. मीन, नोकरी व्यवसायात उत्साहाचे वातावरण राहणार आहे. वरिष्ठ कामावर खुश होतील. घरात धार्मिक कार्य होतील. पाहुण्यांची देखील वर्दळ वाढेल. घर, जागा, वाहन यांची खरेदी होईल. समज गैरसमज या आठवड्यात संभवतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.